छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. राजमाता जिजाऊंना विनम्र अभिवादन. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कोटी कोटी प्रणाम. आणि या योजनेचे शिल्पकार आणि आमचे सहकारी अनिल भाऊंचं नाव घेतल्याशिवाय आजची सभा सुरू होऊ शकत नाही आणि म्हणून अनिल बाबर यांना देखील मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. खऱ्या अर्थाने असं कधीही वाटलं नव्हतं की या योजनेच्या भूमिपूजन प्रसंगी अनिल बाबरांशिवाय, अनिल भाऊंशिवाय हे कार्यक्रम हा कार्यक्रम होईल. कुणाच्याही मनामध्ये, ध्यानामध्ये हा विषय येऊ शकत नाही, परंतु ईश्वरी इच्छेसमोर कुणाचं काही चालत नाही आणि मनाला वेदना आणि चटका लावून जाणारी घटना दुर्दैवाने घडली आणि अनिल भाऊ आपल्यात नाहीत, परंतु ते शरीराने आपल्यामध्ये नसले तरी सुद्धा या संपूर्ण जे काही तुम्ही त्यांच्यावर विश्वास दाखवला आहे, या संपूर्ण योजनेकडे, या संपूर्ण भागात त्यांचं शरीराने नसतील पण ते त्यांचा आत्मा जरूर या ठिकाणी असेल. खरं म्हणजे एखादा व्यक्ती, एखादा माणूस त्याची काम करण्याची पद्धत आपण पाहिल्यानंतर माझ्यासाठी काही नको, माझ्या मतदारसंघासाठी पाहिजे, माझ्या मतदारातल्या जनतेसाठी पाहिजे, ही योजना किती महत्वाची आहे हे सांगत असताना त्यांची जी काही तळमळ आणि पोटतिडीक मी पाहिलेली आहे. आणि माझं त्यांचं काही वेळा मी देखील कधी कधी घाई गडबडीमध्ये कामाच्या व्यापामध्ये असायचो, परंतु भाऊ आल्यानंतर असं कधीच घडलं नाही की भाऊ मला भेटल्याशिवाय परत गेले. मी थोडा का होईना वेळ त्यांना द्यायचो, कारण मला माहीत असायचं भाऊने त्यांच्या मतदारसंघातल्या कुठल्या ना कुठल्या कामा काम घेऊन आले असतील.
आणि या टेंभू योजनेच्या पाठीमागे त्यांचं जे योगदान आहे हे कुणालाही नाकारता येणार नाही. आणि म्हणून त्यांच्या आठवणीशिवाय ही योजना पुढे जाऊ शकत नाही, पूर्ण होऊ शकत नाही, असं काम त्यांनी केलंय. खरं म्हणजे मगाशी शहाजी बापूंनी, पालकमंत्र्यांनी, सुहास बाबर यांनी आणि आपल्या अध्यक्ष महोदयांनी अनेक आठवणींना उजाळा दिला, परंतु माझे पण अनुभव जे जे काय आहे, ज्यावेळेस आम्ही दोन वर्षापूर्वी निर्णय घेतला सर्वसामान्यांच्या मनातलं सरकार आणण्याचा, बाळासाहेबांचे विचार पुढे नेण्याचा, या राज्याला काहीतरी देण्याचा, त्यावेळेस माझ्या खांद्याला खांदा लावून सगळ्यात पुढं अनिल भाऊ होते, हे मी कधी विसरू शकत नाही. आणि कधी त्यांनी स्वतःसाठी काही मागितलं नाही, मला हे द्या, मला ते द्या, कधीच त्यांनी नाही. त्यांनी म्हटलं, साहेब तुमचा निर्णय हा आमच्यासाठी अंतिम आहे, कारण तुम्ही जो निर्णय घ्याल तो या महाराष्ट्राच्या भल्यासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी, शिवसेनेच्या हितासाठी आणि शिवसैनिकांच्या चांगल्यासाठी. आणि त्यामुळे एक नाही तर पन्नास आमदार आज एकनाथ शिंदे सारख्या फाटक्या कार्यकर्त्याच्या मागे उभे राहतात, एक विश्वास दाखवतात. देशाने नाही तर बत्तीस देशाने त्याची दखल घ्यावी लागते, अशा प्रकारचा तो उठाव होता. त्या काळामध्ये सुहासची आई बाबर, अनिल बाबर, अनिल भाऊंची पत्नी, त्यावेळेस देखील त्यांचं कोविडमध्ये दुःखद निधन झालं. तेव्हा अनिल भाऊ गुवाहाटीला होते तेव्हा अनिल भाऊ गुवाहाटीला होते आणि त्या माऊलीला वाचू शकलो नाही आम्ही. ही देखील खंत आमच्या मनामध्ये आहे. ती देखील अतिशय दुर्दैवी घटना होती. आणि बघता बघता सरकार स्थापन झालं, सगळं झालं, परंतु काय नाही, छोटंसं मी त्यांना फोनवरून सांगायचो, काय नाही, ते व्हायरल असेल, काहीतरी पित्त असेल, आणि अगदी आपल्या प्रकृतीकडे पूर्णपणे त्यांनी दुर्लक्ष करून ते जगले फक्त आणि फक्त या तुमच्या सगळ्या मतदारसंघातल्या मतदारांसाठी. कुटुंब, परिवार, पत्नी, मुलं, बाळ यांची कधी त्यांनी पर्वा केली नाही. त्यांचा एकच उद्देश होता, या माझ्या मतदारसंघातल्या लोकांना, या आजूबाजूच्या सर्व लोकांना पाणी मिळालं पाहिजे, योजना पूर्ण झाली पाहिजे. हा ध्यास त्यांच्या मनामध्ये होता. आणि आज आपण या सहाव्या टप्प्याचं भूमिपूजन करतोय, केलंय, परंतु एकच खंत आहे की या भूमिपूजन प्रसंगी जसं उपमुख्यमंत्री देवेंद्रजींनी देखील बोलून दाखवलं, अनिल भाऊ असायला पाहिजे होते. योजना पुढे जाती आहे, गड आला पण सिंह गेला, अशा प्रकारची परिस्थिती माझ्या मनामध्ये आहे. आणि म्हणून एक माणूस, एक व्यक्ती काय असू शकते, काय विचार असू शकतात, काय तळमळ असू शकते, काय भावना असू शकतात, या अनिल भाऊंकडून शिकल्या पाहिजे. आणि म्हणून मी त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो. आणि त्यांचं एवढं विशेष, मी कुठल्याही जिल्ह्यामध्ये जाऊ दे, जिल्हा जाऊ द्या, राज्य जाऊ द्या, इतर राज्यात पण कुठेही गेलो तर तिथं अनिल भाऊंची माणसं भेटल्याशिवाय राहणार नाही. मग गुजरात असू दे, मध्य प्रदेश असू दे, राजस्थान असू दे, कुठलाही प्रदेश असू द्या. अगदी मी मागच्या वर्षी काश्मीरमध्ये गेलो, छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळ्याचं उद्घाटन करायला. तिकडं पण लाल चौक, तिथं लोक जायला घाबरायची, कधी गोळ्या सुटायच्या, बॉम्ब फुटायचे. तिथं बाबर साहेबांच्या लोकांनी गणपती बसवला होता. हे बाबर साहेबांचं लोकमत होतं. एक लोकाभिमुख लोकनेता काय असू शकतो, कसा असू शकतो, हे त्यांनी राज्याला, देशाला दाखवून दिलंय. देशभरात त्यांची माणसं, पण आवर्जून सांगायचे आम्ही आम्ही बाबर साहेबांची माणसं.
आणि बाबर साहेबाचं नाव घेतलं की त्यांचा चेहरा समोर यायचा आणि त्या लोकांना भेटल्याशिवाय माझे पाय कधी पुढे जात नव्हते. हा इतिहास आहे. आणि म्हणून आज मी एवढंच सांगतो की अनिल बाबर यांच्या नंतर त्यांचे सुपुत्र सुहास बाबर काम बघतायत, अमोल बाबर आहेत, विकास कामांचा सातत्याने पाठपुरावा करतायत. अध्यक्षांनी मगाशी भावना व्यक्त केलेल्या आहेत, म्हणाले त्यांना सिनेमामध्ये पुढचा रोल पाहिजे. आता धर्मवीर एक झाला, धर्मवीर दोन झाला, सुपरहिट होतोय, ब्लॉकबस्टर होतोय. आता धर्मवीर बरोबर गुवाहाटी नाव जोडायला लागेल आणि हा तीन नंबर होईल. दिघे साहेबांचं कार्य, त्यांची जीवन, त्यांचा जीवन प्रवास एक दोन तीन सिनेमामध्ये आपण साचेबद्ध करू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून सुहास अध्यक्षांनी जी डिमांड केलेली आहे ती पार आम्ही पाडल्याशिवाय राहणार नाही.